भर दिवसा कोयत्याने वार करून खून केलेल्या आरोपींना चार तासात सांगली शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेने केले अटक. या गुन्ह्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चार वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास मरगुबाई मंदिरासमोर जामवाडी सांगली येथे रोडवर आरोपी क्रमांक एक मंगेश उर्फ अवधूत संजय आरते, आरोपी क्रमांक दोन जय राजू कलाल व इतर तीन अल्पवयीन आरोपी यांनी संगनमत करून आरोपी मंगेश उर्फ अवधूत संजय आरते याची मेहुणीबरोबर मयत अनिकेत तुकाराम हिप्परकर याचे प्रेमसंबंध असल्याच्या कारणावरून तसेच भांडणाचा राग मनात धरून मयत अनिकेत तुकाराम हिप्परकर वय वर्ष एकवीस हा जिमसाठी जात असताना आरोपी मंगेश उर्फ अवधूत संजय आरते वय वर्ष सत्तावीस याचे सांगण्यावरून आरोपी जय राजू कलाल व इतर तीन अल्पवयीन आरोपी यांनी कोयत्याने अनिकेत याचे पाठीवर, डोक्यात, डोक्याचे मागे, डावे डोळ्याचे भुवईवर, कमरेवर वार करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारून ते सर्वजण परागंदा झाले होते. सदर आरोपींचा शोध घेऊन त्यास तात्काळ अटक करण्याबाबत वरिष्ठांनी आदेश दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक संजय मोरे व गुन्हे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार हे आरोपीचा शोध घेत असताना पथकातील अंमलदार संतोष गवळे व गौतम कांबळे यांना त्यांचे गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे कृष्णा नदीकाठी लपलेले आहेत. अशी बातमी मिळाल्याने सर्व पोलीस पथकाने कृष्णा नदीकाठी आरोपीचा शोध घेऊन ते पळून जात असताना पथकाने आरोपीचा पाठलाग करून शिताफीने पकडून गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेऊन अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय मोरे हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संजय मोरे पोलीस निरीक्षक सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार सांगली शहर पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोडे, पोलीस उपनिरीक्षक केशव रणदिवे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद खाडे, पोलीस उपनिरीक्षक Mahadev Pawar, police head constable Vinayak Shinde Patil, Sachin Shinde, Machhindra Barde, police constable Gautam Kamble, Santosh Gawale, Sandeep Kumbhar, Yogesh Satale Pujari, police शिपाई Kolekar, police constable Prithvi Koli Lapate, captain Gundwade, cyber police Thane यांनी केली आहे.